कौशल्य विकास केंद्राच्या नूतन इमारतीचे लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. नासिक शहरात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अंतर्गत उभारण्यात आलेल्या कौशल्य विकास केंद्राच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत पार पडला. नव्या इमारतीमुळे उद्योग व रोजगार क्षेत्रात प्रशिक्षणाच्या अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार असून युवकांना आधुनिक तंत्रज्ञानाशी सुसंगत कौशल्य मिळण्यास मदत होईल. कार्यक्रमादरम्यान माननीय भुसे यांनी निमा हाऊसला भेट दिली. यावेळी श्रीमती सुनंदा केले विद्यामंदिर, मानसिक दिव्यांग मुलामुलींची शाळा सातपूर येथील विद्यार्थ्यांनी त्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. या भावनिक क्षणी त्यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून स्थानिक तरुणाला दर्जेदार व्यावहारिक प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार सक्षम बनविणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या सोहळ्यास उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत, मंत्री श्री नरहरी झिरवाळ, आमदार सौ सीमा हिरे, आमदार हिरामन खोसकर, आमदार सरोज अहिरे, आमदार दिलीप बनकर, आशिषजी नहार, धनंजय बेळे तसेच निमा संस्थेचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कौशल्य विकास केंद्राची नवी इमारत ही नाशिकच्या औद्योगिक प्रगतीत आणि युवकांच्या भविष्य घडविण्यात एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम अहिरे.